KURLAमध्ये जो अपघात झाला ती अपघातग्रस्त BEST बसच्या चालक संजय मोरे याला केवळ तीन दिवसांचं इलेक्ट्रिक वाहन चालवण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं होतं, अशी माहिती आता समोर आली आहे. याआधी संजय मोरे जुनी बस चालवायचा, त्यामुळे संजय मोरेने अपघात झाला त्यावेळी क्लच समजून चुकून ॲक्सिलेटरवर पाय दिल्यामुळे बस थांबण्याऐवजी तिचा वेग आणखी वाढला. ही धक्कादायक माहिती तपासातून उघड झाली आहे. पोलीस याच दिशेनं सध्या तपास करत असल्याचं सांगितलं जातंय. जो आरोपी आहे KURLAच्या BEST बस अपघातातला संजय मोरे याच्याकडून चूक झालेली आहे या सगळ्या संदर्भात असं लक्षात येते. अवघं तीन दिवसाचं प्रशिक्षण त्याला दिलं गेलेलं होतं आणि यापूर्वी संजय मोरे जुनी गाडी चालवायचा, त्याच्यामुळे ही नवी इलेक्ट्रिक गाडी हातात आल्यानंतर क्लच समजून चुकून ॲक्सिलेटरवर पाय दिला आणि त्यामुळे गाडीचा वेग आणखी वाढला असं या सगळ्या तपासातून समोर आल्याचं कळतंय. आता पोलीस सुद्धा याच दिशेनं पुढची चौकशी करतायत, पुढचा तपास सुद्धा आता याच दिशेनं जातोय असं समजतंय. KURLAमध्ये जो भीषण अपघात झाला त्याच्यात काहींना आपला जीव गमवावा लागला, असंख्य जण जखमी झालेत. भरधाव वेगात आलेली ही बस, तिची दृश्य आपण एकीकडे बघतोय. आरोपी संजय मोरे हा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि इलेक्ट्रिक बस चालवता येत नव्हती, जुनी बस याआधी तो चालवायचा आणि त्यामुळे हा सगळा अपघात झाल्याचं समजतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून. निखिल, नेमकं काय या आरोपीच्या सगळ्या चौकशीमधून माहिती समोर आली आहे, कुठल्या गोष्टींची कबुली त्यांनी दिली आहे?
नक्कीच त्या ज्या दिवशी हा संपूर्णपणे अपघात झाला त्याच्यानंतर लागलीच ह्या चालकाला आहे तर ती अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर त्याच्याकडून पोलिसांनी संपूर्णपणे चौकशी केलेली आहे. याच्यामध्ये चौकशीच्या दरम्यान त्यांनी पोलिसांना सांगितलेलं आहे की जी इलेक्ट्रिक गाडी चालवण्याचा मला अनुभव नसल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. जरी याआधी त्यांनी गाडी चालवली असली तरीसुद्धा एक डिसेंबर रोजी त्याने पहिल्यांदा इलेक्ट्रिक गाडी आहे ती चालवलेली होती आणि याच संपूर्णपणे गर्दीच्या जो माहोल होता त्या परिसरामध्ये त्याने क्लच दाबण्याच्या ऐवजी त्याने ॲक्सिलेटर आहे ते दाबलेलं आहे आणि इलेक्ट्रिक गाडीला आपण पाहिलं तर ब्रेक आणि ॲक्सिलेटर हे दोनच असतात, त्यामुळे त्याने चुकून ॲक्सिलेटर दाबला असं देखील त्यांनी पोलिसांना या चौकशी दरम्यान सांगितलेलं आहे.
हम्म
एक डिसेंबर त्यांनी पहिल्यांदा ही गाडी चालवली होती, परंतु याआधी त्याने कधीही इलेक्ट्रिकल गाडी आहे ती चालवलेली नव्हती. त्यामुळे खूप गंभीर बाब आहे, ज्या ठिकाणी इलेक्ट्रिकल गाडी त्यांच्या हातात देण्यात आधी त्यांना प्रशिक्षण देणं देखील तेवढंच गरजेचं होतं, परंतु हे प्रशिक्षण नसल्याचं देखील त्यांनी पोलिसांच्या संपूर्णपणे कबुलीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे हा संपूर्णपणे प्रकार ज्या ज्यावेळी घडला त्यावेळी गर्दी होती आणि गर्दीमध्येच गाडी चालवत असताना त्याने ॲक्सिलेटरवरती चुकून पाय दाबला आणि त्याच्यावरती गाडीने वेग आहे तो प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी घेतलेला होता आणि त्यामुळे हा संपूर्णपणे ACCIDENT आहे तो घडले असल्याचं या पोलिसांच्या चौकशीमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
हम्म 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 हम्म
पोलीस अन्य अँगलनी देखील जो तपास आहे तो करतायत.
हम्म.
परंतु या जी माहिती आहे ती संजय मोरेंनी दिलेली आहे, त्या माहितीवरती देखील पोलीस आता पुढचा तपास करणार आहे. तर त्या गाडीचं संपूर्णपणे जी चाचणी आहे ती झाल्याच्या नंतरच हा हे संपूर्ण बाबी आहे तर त्या स्पष्ट होतील.
हम्म.
परंतु सध्या तरी हा संपूर्णपणे जी खुलासा आहे तो त्यांनी पोलीस तपासात केलेला आहे.
हम्म.
पोलीस अन्य मार्गाने देखील या संपूर्णपणे केसचा तपास आहे तो करतायत.
हम्म. अगदी. आणि त्याच्यामुळे मुंबईतल्या KURLA भागामध्ये हा जो भीषण अपघात झाला त्याचे हे काही अपडेट्स आता समोर येत आहेत. इलेक्ट्रिक बस चालवता येत नव्हती तरी सुद्धा संजय मोरे याला ड्युटीवर रुजू करण्यात आलं आणि यावेळी क्लच समजून चुकून एक्सेलेटरवर पाय दिला, ज्यामुळे गाडीचा वेग आणखी वाढला आणि त्यामुळेच हा भीषण अपघात झाला, ज्याच्यात काहींनी आपला जीव गमावला, काही जण गंभीर जखमी झालेले आहेत. धक्कादायक अपडेट आता या सगळ्या प्रकरणातल्या समोर येत आहेत. इलेक्ट्रिक बस चालवता येत नव्हती तरी सुद्धा मोरे याला रुजू करण्यात आलं कामावर आणि यावेळेला क्लच समजून ॲक्सिलेटरवर पाय दिला गेला, ज्यामुळे बसचा वेग आणखी वाढला आणि या भरधाव वेग वेगात येणाऱ्या बसनं अनेकांना चिरडलं. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी निखिल यांच्याकडून तपशील घेऊयात. निखिल, इलेक्ट्रिक बस चालवण्याचं वेगळं प्रशिक्षण हे दिलं जातं का BESTकडून? ते संजय मोरे याला दिलं गेलेलं होतं का, की यापूर्वी मॅन्युअल गाडी चालवणं ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीची सवय त्याला होती?
नक्कीच रिद्धी, ज्या अर्थाने आपण म्हणायचं झालं की कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जर काही वेगळ्या गाड्या किंवा काही अपडेशन येतं तर त्या अपडेशनबद्दल त्या कर्मचाऱ्याला आहे ती पूर्णपणे माहिती आहे ती दिली जाते.
हम्म, हम्म.
परंतु हे प्रशिक्षण आहे ते कुठेतरी न दिलं असल्याचं हे जी संपूर्ण तपासामध्ये आहे ते पुढे आलेलं आहे.
हम्म.
याआधी मॅन्युअल गाडी त्यांनी अनेक वर्ष चालवलेली होती, परंतु तेवढ्याच प्रमाणात जी इलेक्ट्रिक गाडी आहे ती चालवणं खूप वेगळं पडतं. त्यामुळे ही इलेक्ट्रिक गाडी ज्यावेळी एक डिसेंबरला त्याच्या हातामध्ये पहिल्यांदा देण्यात आलेली होती तेव्हा देखील त्याला प्रशिक्षण दिलेलं होतं का, ह्या देखील बाबी आता आहेत त्या पुढे येणं आतापर्यंत बाकी आहेत.
हम्म. हम्म.
परंतु हे प्रशिक्षण नसल्यामुळेच हा ACCIDENT झाला असल्याचा या संपूर्णपणे तपासामध्ये पुढे झालेला आहे. आणि ज्यावेळी अनेक ठिकाणी आहे तर ते ब्रेक फेल असल्याचं बोललं जात होतं, परंतु ज्यावेळी गाडीची तपासणी केली, प्राथमिक तपासणीमध्ये या गाडीचे पूर्णपणे ब्रेक आहे तर ते बरोबर असल्याचं देखील पुढे आलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे हा संपूर्णपणे प्रकार आहे तो प्रशिक्षण नसल्यामुळे घडला असल्याचा या तपासाच्या दरम्यान आहे तो त्याचा सारांश आपल्याला समजतोय.
हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी क्लचच्या जागी ॲक्सिलेटर दाबला आणि ॲक्सिलेटर दाबल्यामुळे गाडीचा वेग आहे तो प्रचंड प्रमाणात वाढला आणि ही हा जो वाढलेला वेग आहे तो कुठेतरी संजय मोरे याला आपल्या ताब्यात आणणं त्यावेळी जमलं नाही आणि ह्याच अनुषंगाने मोठा जो अपघात आहे तो झाल्याचं ह्या संपूर्णपणे तपासाच्या दरम्यान पुढे आलेला आहे.
हम्म. हम्म. जी निश्चित. अगदी. हम्म, हम्म. जी निखिल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
रिद्धी.